गोव्यात अलीकडच्या काळात सोनसाखळी हिसकावून नेणाऱ्या इराणी टोळीतील चोरांनी उच्छाद मांडला होता. या टोळीतील दोघा चोरांना गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. दुचाकीनं फिरणाऱ्या या चोरांनी म्हापशाच्या शेळपे भागात आणि परवरीच्या सुकूर भागात सोनसाखळ्या हिसकावण्याचा प्रयत्न केला होता. या चोरांना जुने गोवे पोलिसांनी परवरी पोलिसांच्या मदतीनं मेरशी इथं अवघ्या काही तासात शिताफीनं अटक केलं. यामध्ये चौतीस वर्षांचा अब्बास असलम झैदी आणि तेहतीस वर्षांचा शरीफ शहा या संशयितांचा समावेश आहे. अब्बास हा महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील आहे, तर शरीफ हा नाशिकचा रहिवासी आहे. शेळपेतील बासष्ट वर्षांच्या गीता शिरोडकर यांनी म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार अठरा जुलै रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास शिरोडकर या मॉर्निंग वॉकला निघाल्या होत्या. इतक्यात दुचाकीवरून आलेल्या दोन चोरांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र शिरोडकर यांनी ते घट्ट पकडल्यानं चोरट्यांचा बेत फसला. हे चोरटे पावणे दहा वाजता परवरीच्या सुकूरमध्ये आले. तिथं त्यांनी पासष्ट वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून नेली. मात्र ही सोनसाखळी बनावट होती. या महिलेनं आरडाओरडा केले असता जवळील एका व्यक्तीनं चोरांच्या दुचाकीचा क्रमांक नोंद केला. याच क्रमांकावरून पोलिसांनी माग काढला असता चोरटे पणजीच्या दिशेनं पळाल्याचं समजलं. त्यानुसार परवरी पोलिसांनी चोरट्यांचा पाठलाग केला. मेरशी इथं police पथकाला बघून चोरट्यांनी दुचाकी तिथंच टाकून धूम ठोकली. यातील एका संशयिताला पोलिसांनी पकडलं. अपना घर परिसरातील शेतामध्ये घुसलेल्या दुसऱ्या संशयिताला पकडण्यासाठी पोलिसांना बरीच कसरत करावी लागली. आता पुढील तपास जुने गोवे police करत आहेत. दरम्यान चौकशीतून संशयित आरोपींचा आतापर्यंत आणखी तीन गुन्ह्यांमध्ये समावेश असल्याचं स्पष्ट झालंय. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भाटीवाडा पर्रा इथं सुप्रिया दीपक शिरोडकर यांचं दोन लाख रुपये किमतीचं मंगळसूत्र चोरीला गेलं होतं. सतरा एप्रिल रोजी कारास्कोवाडा पर्रा इथल्या वैभवी व्यंकटेश पेडणेकर यांच्या गळ्यातील दोन लाखांचं मंगळसूत्र चोरीला गेलं होतं. या प्रकरणी म्हापसा पोलिसात गुन्हे नोंद आहेत. सतरा एप्रिल रोजी सेंट कायतानवाडा मेरशी इथं क्रिस्टालिया रॉड्रिगीज यांच्या गळ्यातील पंच्याण्णव हजारांची सोनसाखळी चोरट्यांनी पळवली होती. या प्रकरणी जुने goa police गुन्हे नोंद करणार आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.